हॅलो, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं. रात्रीचे किती वाजलेत बघा, 12:45. झोप तर अजून आली नाही, दुपारी झोपले होते मी. एका गोष्टीचं वाईट वाटतंय आपल्याला की आपण समोरच्या व्यक्तीशी एवढं प्रामाणिक वागतो, पण कसं आहे, समोरचा व्यक्ती तितकंच प्रामाणिक वागावं अशी आपण अपेक्षा करतो. करायलाच पाहिजे, का करू नये? कारण आपण त्यांच्याशी एकनिष्ठ असतो, प्रामाणिक वागतो आपलं समजून, पण ते आपल्याशी प्रामाणिक नसतात हे दिसतं तुम्हाला. तर आपण काय करायचं? पण ह्याच्या पुढं मग आपण ठरवायचं की हा माणूस आपल्याशी प्रामाणिक नाही आहे, तर विषय सोडून द्यायचा हा, आहे की नाही? कारण आपण जर हा विषय धरून बसलो तर आपलं काय होणार आहे? मन दुःखी होणार, आपण त्याच माणसाचा विचार करणार, हे असं का वागतो बाबा, हा तसा का वागतो. विचार करण्यात काही उपयोग नाही. असं समजायचं की तो माणूस आपल्यासाठी नाहीच, म्हणजे त्याच्या मनात जर आपल्याविषयी काय भावना नाहीत किंवा नातंच नाही ठेवणार, तर आपण का विचार करायचा त्यांचा? नाही करायचा विचार. पण आपण अगोदर ह्या गैरसमजमध्ये असतो की हे आपलं आहे आणि आपण खूप काळजी करतो त्यांची. बघा तुम्ही नेहमी जेव्हा आपल्याला एखादा माणूस आपला असं वाटतो तर आपण आहे ना त्यांची खूप काळजी करत असतो. बाबा नाही बाबा काळजी करायला पाहिजे, खूप काळजी करतो आपण. आणि नंतर समजतं की हा फक्त त्याच्या स्वार्थासाठी तो आपलेपणाचा नाटक करत असतो किंवा दिखावा करत असतो. ज्या अर्थी समोरचा माणूस जो आपला असतो आपण म्हणतो, तो माणूस काय करतो, आपल्याविषयी दुसऱ्यांच्या मनात, म्हणजे आपलेच लोक असतात, आपले बहीण भाऊ सगळे, त्यांच्या मनात विष पेरतो, म्हणजे आपल्याविषयी काहीही सांगायचं असं. मग ते काय करतात, अरे माझी बहीण माझे भाऊ असं म्हणले मला, तसं म्हणले, मग ते एकमेकांचे हे होतात, तिरस्कार करतात. मग त्या व्यक्तीला खूप आनंद होतो. तर आपण काय करायचं की सगळ्यांना सांगून द्यायचं, जे आपले जवळचे असतात, की जी ती व्यक्ती बोलत असते आपल्या माणसाची, की ही जी आपली घरातले एक माणूस असतो ना, तो खूप विचित्र वागतो, आपल्याबद्दल आपल्या आपल्या मनामध्ये जे विचार येतात ना, म्हणजे तुमच्याबद्दल माझ्या मनात गैरसमज निर्माण करायचं किंवा माझ्याबद्दल तुम्हाला काहीतरी वाईट सांगायचं, मी अशी म्हणली तशी म्हणली, पण तिथं काहीच नसतं खरं.
कारण त्यांना आपल्याशी चार माणसं जर चांगलं बोलत असतील, बहिणीचं भावाचं नातं चांगलं असेल तर ते त्यांना बघवत नसतं, कारण त्यांच्यासोबत तसं ते नातं नसतं, असं असतं. कारण त्यांची लोकं खूप वेगळ्या पद्धतीने वागत असतात आणि इतक्या वेगळ्या पद्धतीने मागतात ना, ते समाजात काहीसुद्धा गोष्टी मान्य पण नसतात, म्हणजे समाजाच्या विरुद्ध असतात ते, काय काय गोष्टी चालत नसतात त्या, पण ते करतात लोकं तसं. ह्यासाठी तुम्हाला एकच सांगते की ज्यावेळेस आपली बहीण असते, भाऊ असते किंवा आपले घरातले नवरा असतो, मुलं असतो, सुना असतात, आपल्या मुली असतात, सगळ्यांना सांगून ठेवायचं की ही व्यक्ती दाखवून द्या तुम्ही एखादं उदाहरण. मी परवा तसंच दाखवून दिलं एकाला की माझ्याबद्दल तुम्हाला जे काय सांगितलं, ते म्हणले हो असं असं तुमच्या घरातलंच आपल्याला आम्हाला असं सांगत होती बाई, कसं गं तसं, आपले बहीण भाऊ पण असं कोणीतरी मित्र मैत्रिणी. मग मी सांगून दिलं हो का हे असं आहे बघा. हां, मग लगेच कळतं ते की आपल्याबद्दल मुद्दाम ते दुसऱ्यांच्या मनात, आणि स्वतः काय म्हणायचं की मी ना अजिबात त्यांच्याशी बोलत नाही, कारण त्यांनी आपल्याला असं केलेलं तसं केलेलं, आपण त्यांच्या घरी गेलो आपल्याशी ते असं वागले, असं म्हणायचं आणि आम्ही त्यांच्याशी बोलत नाही असं दाखवायचं आपल्याला. पण आपल्या माघारी आपल्याबद्दल त्यांच्या मनामध्ये विष पेरायचं आणि आपण चांगलं नाही त्यांना सांगायचं, आपण वाईट बोललो त्यांना सांगायचं, कारण त्यांनी आपल्याशी चांगलं बोलत असेल मग तिला बघत नसतं त्या माणसाला. मग हां बोलू नका त्यांच्याशी, चांगलं नाही असं म्हणून सांगतो. म्हणून अशा विषारी साप किंवा नागिनपासून सावध राहा. असे विषारी नागिन हे घराघरामध्ये विष ओकत असतात, कारण त्यांना विष ओकायची सवय असते. तर त्यांनी विष ओकलं नाही तर ते स्वतःच मरतात. त्याच्यामुळे ते दुसऱ्यावर विष ओकतात, फेकतात, विषारी प्रयोग करतात ते. त्याच्यामुळं अशा माणसांपासून एकदम सावध राहायचं आणि समजून जायचं की हा माणूस परत आला ना आपल्याकडे किंवा आपल्याला फोन करतो किंवा, आणि तो माणूस त्यांच्याशी बोलत पण नसतो, ठीक आहे. आणि आपल्याला काय असं नाही बाबा त्यांनीच पहिल्यांदा आम्हाला बोललं, आम्ही बोलत नव्हतो, पण तसं नसतं, तेच पहिल्यांदा बोललेलं असतं. पण आपल्याला सांगताना काय सांगतं की आम्ही नाही बोलत त्यांच्याशी, हे सुद्धा सिद्ध केलं. म्हणजे अशा लोकांचा पर्दाफाश करायचा. जे म्हणतात ना नको बाबा आपल्याला त्यांनी एवढं नाव ठेवले, अशी वागणूक दिली, आपण त्यांच्या घरी, ते आपल्या पाठीमागे त्यांच्या घरी जातात, त्यांच्याशी बोलतात, त्यांच्याशी गोड बोलतात, आपल्याबद्दल त्यांच्या मनात विष पेरतात, सगळं खोटं नाटं चालू असतं. ते आपल्याला नंतर कळतं हे, जेव्हा आपण केव्हा एकत्र येईल तेव्हा काय झालं काय नाही विचारतो, मग असं असं झालं, तू असं म्हणा का बाई, मी कधी काय म्हणले, मी असं काय म्हणत नाही, जे घडलं ते घडलं सांगितलं मी म्हणलं. आपण असं म्हणतो. म्हणून तिथल्या तिथं सावध व्हायला शिका तुम्ही, नाहीतर हे माणसं लय विषारी असतात बरं का, लय भयानक असतात ते. अशी माणसं त्यांच्या घरामध्ये पिढी न पिढी चालत आलेली असते, किती दुसऱ्यांचं घर बरबाद केलेलं असते त्यांनी आणि तेच रक्त त्यांच्या अंगामध्ये पण असतं. त्याच्यामुळं ते त्यांना दुसऱ्यांचं घर बरबाद करायची सवय लागलेली असते, कारण त्यांच्या घरात अशी असती वागणूक, ते तसं करत आलेले असतात पिढ्याने पिढ्या त्यांच्या घरामध्ये. त्यांच्यामुळे ते अंश त्यांच्यात असतो थोडा तरी. म्हणजे आपण सावध राहायला पाहिजे की ही व्यक्ती अशी आहे तर समोर आलेलं लगेच ओळखाल, हां काहीतरी हे आपल्या सांगायला आली कोणाचं तर काहीतरी भांडणं लावायला, काड्या करायला, खूप काड्या करतात अशी लोकं बरं का. काय सांगू तुम्हाला, बापरे हादरून गेली मी तर काय काय गोष्टी ह्यांच्या ऐकून. अगोदर खूप छान समजत होते मी, खूप जीव लावत होते, पण जेव्हा जेव्हा ह्यांची सत्यता बाहेर समजली, माझ्या तर पायाखालची जमीन सरकली, एवढी भयानक. ते पण कसं काही जणांनी काय केलं की आपल्याबद्दल सांगतात ना त्या लोकांनी हळूच रेकॉर्ड केलं, सगळं रेकॉर्ड केलं. पण हे रेकॉर्ड केलेलं त्यांना माहीत नाही की आपण जेव्हा माझ्याबद्दल काहीतरी सांगत असताना मी सगळ्यांना सांगून ठेवलं होतं, काहीतरी प्रूफ करून ठेवा म्हणून. मग त्यांनी काय केलं, गपचूप कॅमेरा चालू करून ठेवला, फक्त आवाज, सगळं रेकॉर्ड झालं. तेव्हा सत्यता बाहेर पडली. हां, म्हणजे आपल्याबद्दल हे किती वाईट विचार करतात हे लोक असं समजतं. आणि माझा व्हिडिओ टाकण्याचा उद्देश काय काय जणांना समजलं असेल, तुम्ही म्हणताना कळत नाही तुम्ही काय बोलता, मी कळतं तुम्हाला की आपल्याबद्दल दुसऱ्यांच्या मनामध्ये जेव्हा गैरसमज निर्माण करतात किंवा त्याला आपल्याबद्दल वाईट सांगतात किंवा आपण त्यांना वाईट काहीतरी बोलतो सांगतो, ह्याच्याबद्दल हा व्हिडिओ आहे. काय काय जणांना समजत नाही, तर अशा व्यक्तीपासून सावध राहा. आपल्या आजूला बाजूला आपल्या घरामध्येच असतात अशी काहीतरी विषारी नागिन, विषारी साप, जे आपल्याबद्दल गलतफहमी पसरवतात आणि आपल्याला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. म्हणून असं विषारी नागिनपासून सावध राहा, कारण प्रत्येक घरामध्ये असतातच हे. देवाला चुकलं नाही, आपण तर साधी माणसं आहेत, बरोबर आहे की नाही? अजूनसुद्धा वेळ गेली नाही. <coughs> जर तुम्हाला कळत असेल हे बाई हे माणूस चांगला नाही, सावध राहा त्यांच्यापासून. लय भयानकचं, वरून लय गोड बोलतात, इतकं गोड बोलतात ना, मध तोंडातून मध टपकतं त्यांच्या, एवढं गोड बोलतात. पण ते गोड असतं ना, त्यांचं विष असतं ते. खरं सांगते तुम्हाला मी, माझं तर बोलण्याचा उद्देश कळला असेल की आपल्याबद्दल लोकांच्या मनात विष पसरवणे, काड्या करणे, चाड्या लावणे, अशा लोकांपासून सावध राहा. आणि अगोदरच त्या लोकांना सांगून ठेवा की एक आमच्या घरातली अशी व्यक्ती आहे आणि ती खूप विषोक्ती, तिचं काही मनावर धरू नका. आपलं नातं चांगलं आहे, चांगलं ठेवा, कारण आपलं चांगलं नातं हे बघवत नसतं, कारण त्यांच्या नात्यात तसं नसतो, खूप वेगळं असतं त्यांचं नातं, वेगळं म्हणजे खूप गलिच्छ. आणि लगेच हुशार राहा तुम्ही.
हा सांगण्याचा उद्देश आहे. म्हणजे तुम्हाला काही लोकांना लगेच समजतं, पण काही लोकांना समजतच नाही आहे. तुम्ही काय बोलता हो, तुम्ही काय सांगता कळत नाही, म्हणजे तुम्हाला व्हिडिओच कळलेला नाही आहे. तुम्ही एका वेगळ्या विश्वात जगता तुम्ही, हे ना, तुम्ही एकदा एका वेगळ्याच जगात जगता, मग असं अर्थ होतो त्याचा. म्हणून काही गोष्टी समजून घ्या की आपल्याला काहीतरी कुणी सांगतो की सावध व्हायला सांगतो, असा उद्देश आहे माझा, समजलं? आणि तेव्हाचे तेव्हा ना तुम्ही सावध व्हा, कारण अशी एक व्यक्ती नक्की असते. तुम्ही अजूनसुद्धा बघा, 100% असते अशी एक व्यक्ती आपल्या बाजूला पाठीमागं आणि असती असती. मी व्हिडिओ चालू असतानाच एक फोटो काढायचा प्रयत्न केला होता, म्हणून ते वाक्य तसं आलेलं आहे. बघा म्हणलं तर काय होतं ते. चला मग, बाय.